गणेशोत्सव जवळ येत आहे आणि गणेश चतुर्थी दिवशी खास करून केली जाणारी ही गव्हाची खीर आज आपण पाहणार आहोत. अगदी रबडीसारखी दाटसर अशी ही गव्हाची खीर तयार होते आणि अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने आज आपण बनवणार आहोत. ना रात्रभर भिजत ठेवण्याची गरज आहे किंवा काढण्याची गरज आहे, अत्यंत सोपी पद्धत आहे. नवशिके जरी असाल तरी तुम्ही अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये आणि अगदी परफेक्ट रबडीसारखी दाटसर अशी गव्हाची खीर तुम्ही बनवाल. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी येथे मी एक वाटी खपली गहू घेतलेले आहेत. खिरीसाठी जे गहू वापरतात ते, तर हे थोडेसे बारीक असे आणि दोन्ही साईडने टोकदार असे हे गहू असतात, थोडेसे लालसर असे गहू असतात. तर आता हे काय करायचं आहे, स्वच्छ असे दोन वेळा धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी धुवून घेतलेले आहेत. यामध्ये आता आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर इथे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. साधारणतः गहू बुडून थोडंसं एक अर्धा इंच पाणी वाढेल इथपर्यंत मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून द्यायचं आणि तासभर हे गहू भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. गरम पाण्यामुळे पटकन आपले गहू चांगले असे भिजले जातील. तर आता एक तास झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता गहू मस्त असे फुलून वर आलेले आहेत आणि आतून असे चांगले भिजले गेलेले आहेत. तर आता आपण चेक करून पाहूयात. तर इथे तुम्ही पाहू शकता आतून मस्त असे हे गहू भिजले गेलेले आहेत, हे पहा. तर आता काय करायचं, यातलं जे पाणी आहे ते आपण बाजूला काढून घेणार आहोत. तर पटकन हे पाणी आता बाजूला काढून घेऊयात. नेक्स्ट स्टेपमध्ये एका कुकरमध्ये हे जे गहू आहेत ते घालायचे आहेत. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. आता यामध्ये एक वाटी गूळ घालायचा आहे आणि एका वाटीला बरोबर 4 वाटी पाणी घालायचं आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. एका वाटीला 4 वाटी पाणी आणि 1 वाटी गूळ. जर तुम्हाला आणखीन थोडीशी गोडसर अशी खीर आवडत असेल तर एक पाव वाटी किंवा अर्धी वाटी गूळ एक्स्ट्रा घालू शकता. आता हा कुकर गॅसवर ठेवलेला आहे. मीडियम टू हाय गॅसवर आपल्याला हे मिश्रण आधी चांगलं असं उकळून घ्यायचं आहे. गूळ चांगला वितळवून घ्यायचा आहे, कारण गूळ न वितळता जर कुकर लावला तर गूळ तळाला खाली चिकटण्याची शक्यता असते. यामध्ये आता ओलं खोबऱ्याचे थोडे काप आणि किसलेलं ओलं खोबरं घातलेलं आहे. आता झाकण लावायचं आणि 4 ते 5 शिट्ट्या येऊ द्यायच्या. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, म्हणजे व्यवस्थित गहू आपले शिजले जातील.
आता 4-5 शिट्ट्यानंतर गहू चांगला शिजलेला आहे आणि कुकर देखील थंड झालेला आहे. आता नेक्स्ट स्टेपमध्ये एका भांड्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे. ही प्रोसेस तुम्ही कुकरमध्ये देखील करू शकता, पण ही पद्धत सोपी पडते. तर त्यानंतर आता ह्यामध्ये तुमच्या आवडीचे जे ड्रायफ्रूट्स असतील ते कट करून घालायचे आहेत आणि यामध्ये चांगले असे आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत कलर चेंज होईपर्यंत. आता इथे कलर छान असा चेंज झालेला आहे, हलकासा लालसर कलर आलेला आहे. यामध्येच आता आपण जे शिजलेले गहू आहेत ते घालायचे आहेत. आता गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आणि मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला ही खीर आटवून घ्यायची आहे. जास्तीत जास्त एक 4 ते 5 मिनटं लागतात. 4 ते 5 मिनटातच आपली खीर बनवून तयार होते. आणि कुकर म्हणाल तर कुकरला 4 ते 5 शिट्ट्या यायला एक 10 मिनटं लागतात, तर एक साधारणतः एक 15-20 मिनटामध्ये आपली ही खीर झटपट तयार होते. तर आता काय करायचं, एखादी रवी घ्यायची किंवा अशा पद्धतीने स्टीलची प्रेसिंगची रवीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. याने हे सगळी खीर जी आहे ती एकसंध करून घ्यायची आहे, म्हणजे एकदम दाटसर असं याला टेक्स्चर येतं, वेगळा काही पदार्थ घालायची गरज पडत नाही. तर अशा पद्धतीने एक 2 मिनटं आपल्याला हे सगळं एकजीव एकसंध करून घ्यायचं आहे. आता ऑलरेडी आपले गहू शिजलेले आहेत आणि गूळ देखील चांगला वितळलेला आहे, त्यामुळे 4 ते 5 मिनिटातच आपली ही खीर तयार होते. हळूहळू खीर चांगली अशी आटत आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, मस्त अशी आपली खीर आटलेली आहे. तुम्हाला जसं हवं त्या पद्धतीने याचं टेक्स्चर थोडंसं पातळ किंवा घट्टसर ठेवू शकता, पण हे बरोबर प्रमाणामध्ये आपली ही खीर तयार झालेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता अगदी रबडीसारखा दाटसरपणा या खिरीला आलेला आहे. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने आपली ही गव्हाची खीर तयार होते. आता इथे मी एक 3 ते 4 हिरवी वेलची कुटून घेतलेले आहेत आणि थोडीशी जायफळ किसून घेतलेली आहे ती घालते. तर एक मिनिटभर आपल्याला चांगली अशी ही शिजवून घ्यायची आहे. जसं खिरीला टेक्स्चर हवं तसं परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे. याच्यापेक्षा तुम्हाला जर घट्टसर हवी असेल तर तुम्ही बनवू शकता, पण ही खीर थंड झाली तर थोडीशी आळून येते, घट्टसरपणा येतो. त्यामुळे आता या स्टेजवर मी गॅस बंद करते आणि इथे आपली मस्त अशी ही खीर तयार होते. तर इथे आपली अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने मस्त रबडीसारखी दाटसर गोडसर अशी गव्हाची खीर तयार झालेली आहे. तुम्ही जर नवशिके असाल तर अत्यंत परफेक्ट पद्धतीने आणि एकदम परफेक्ट अशी ही गव्हाची खीर नक्कीच बनवू शकता. दिलेल्या साहित्यामध्ये 4 ते 5 वाटी खीर आरामात तयार होते. रेसिपी जर आवडली तर कमेंट करून नक्की सांगा आणि जितक्या जास्त जमेल तितक्या जास्तीत जास्त नातेवाईकांना आवर्जून शेअर करा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन झणझणीत आणि गोड रेसिपींसोबत.